आंतरजिल्हा बदलीची उत्सुकतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस आंतरजिल्हा बदली वेळापत्रक आले, पोर्टल सुरू झाले. अर्ज भरण्याची सुविधा कशी कधीपासून हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया. बघा, या हे पत्र आहे महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाचं. हे पत्र आहे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. काय म्हणतो तो, आंतरजिल्हा बदली दोन हजार चोवीस पंचवीस बाबत जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीचे सुधारित धोरण शासनाच्या तेवीस पाच तेवीस रोजीच्या शासन निर्णयावर निश्चित केलेले आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन दोन हजार चोवीस पंचवीस राबविण्याकरता खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करण्यात आलेलं आहे. बघा, शिक्षकांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करणे दहा मार्चपर्यंत. त्याच्यानंतर जिल्हा परिषदांनी बिंदू नामावलीसाठी आहे अकरा मार्च ते तेरा मार्च. शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला पोर्टलवर ऑनलाईन भरण्याची सुविधा ही चौदा मार्च ते वीस मार्च अखेर देण्यात येणार. अर्जांची पडताळणी एकवीस मार्च ते पंचवीस मार्च. तसे न्यायालयीन प्रकरणेसाठी आहे सव्वीस मार्च ते सत्तावीस मार्च. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे आठ अठ्ठावीस मार्च ते सहा एप्रिल अखेर आपली आंतरजिल्हा बदली म्हणजे आपल्याला जो जिल्हा मिळाला असेल त्या ठिकाणी रुजवण्यासाठी संधी दिली जाईल. खाली काय म्हणतात, उपरोक्त वेळापत्रकाबरोबर खालील महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनास आणण्यात येत आहे. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदाकडून अद्यापपर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नयेत. तेवीस पाच दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांना पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी देण्यात यावी. ज्या जिल्हा परिषदामध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शविण्यात यावी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची सुविधा आहे मित्रांनो, चौदा मार्च ते वीस मार्च अखेर आपल्याला पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो.